या निवडणुकीमध्ये तळेगाव दाभाडे शहरात महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय करण्यात आला. आज पहिल्या नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संतोष हरिभाऊ दाभाडे यांचा अर्ज भरण्यात आलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सतरा ज्या फॉर्म्युला ठरला त्या पद्धतीनं उमेदवार अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे अकरा अर्ज दाखल करण्यात आले आहेत. पुढील अडीच वर्षानंतरनं पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नगराध्यक्ष पदाची संधी मिळणार आहे आणि त्यावेळेला गणेश मोहनराव काकडे यांचं देखील नाव आम्ही घोषित केलेलं आहे. जसं आज सतरा जणांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे संधी मिळाली, त्याच पद्धतीनं अडीच वर्षानंतर देखील काही इच्छुक उमेदवार जे आहेत ज्यांना आम्ही थांबवलं किंवा त्यांनी पक्षाचा आदेश पाळला अशा व्यक्तींना देखील पुढील अडीच वर्षानंतर संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कॉप्शन मधल्या देखील जागा आहेत. तीन नगरसेवक हे स्वीकृत म्हणून जात असताना त्यामध्ये दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असणार आहेत आणि एक भारतीय जनता पार्टीचा असणार आहे. मला आपल्या माध्यमातून माझ्या तळेगाव दाभाडे शहरातील जनतेला सांगायचंय, ही निवडणूक सुनील शेळकेची नाहीये. या निवडणुकीमध्ये कुठली संगीत खुर्ची करून फक्त आपले कार्यकर्ते गावकी भावकी जपायचा हा उद्देश देखील नाहीये, परंतु आज चाळीस पंचेचाळीस कोटी रुपये खर्च करून भव्य अशी वास्तू उभी केल्यावर या वास्तूतून या शहरात राहणाऱ्या ऐंशी हजार लोकांना एक चांगली सुविधा मिळावी, त्यांचे प्रश्न सुटावे, हा देखील महत्त्वाचा विषय असणार आहे. आणि म्हणून जे काही निर्णय मागच्या काळात झाले त्यात जो काही फॉर्म्युला ठरला त्या पद्धतीने महायुती म्हणून आज निवडणुकीला सामोरे जात असताना अनेकांना संधी मिळाली पाहिजे ही भावना देखील आहे. परंतु मी हात जोडून माझ्या शहरातल्या सर्वच पक्षातल्या मंडळींना देखील विनंती करतो, आम्हाला संघर्ष नको किंवा आपण कुठल्या व्यक्तीला वेठीस धरून राजकारण नको, हाच उद्देश ठेवून या युतीला सामोरे गेलो आहोत. आणि उद्याच्या काळात देखील जसं ज्याला संधी देता येईल तो देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू, परंतु संधी देण्यापेक्षा पाच वर्षात या शहरात चांगलं काम अधिक कसं होईल याचा विचार करून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, माझे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गावाचा सर्वांगीण विकास करणं, म्हत्वकांक्षी प्रकल्प आणणं ही देखील मोठी जबाबदारी घेऊन या निवडणुकीमध्ये आम्ही शहरातल्या नागरिकांना आवाहन करतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.